परभणी जिल्ह्याच्या विकासासाठी सदैव तत्पर राहणार आमदार मेघनाताई बोर्डीकर. ठोक तरतूदमधून परभणी शहरासाठी आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या पुढाकाराने पंधरा कोटी रुपये विकास निधी प्राप्त झाला आहे. आज तीन मार्च रोजी प्रभाग क्रमांक पाचमध्ये जनसेवक रितेश झांबड जैन यांच्या मार्गदर्शनामध्ये चार कोटी रुपयांच्या विकास कार्याचे लोकमान्य नगर, सुयोग कॉलनी, ज्ञानेश्वर नगर, संतसेना नगर, यशोधर नगर, श्रीराम नगर, आनंदनगरमध्ये आठ मुख्य रस्ते आणि तीन भव्य उद्यान निर्मिती होणार आहे. या सर्वांचे एकाच ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी आमदार मेघना बोर्डीकर यांचे मनोगत झाले. या विकासासाठी दूरदृष्टी नसणारे लोकप्रतिनिधी असल्याने आजपर्यंत परभणीचा विकास खुंटला आहे. मात्र यापुढे जिल्ह्याला विकास गंगेमध्ये पुढे आणण्यासाठी महायुतीतील सर्व पक्षीय प्रतिनिधी सोबत जिल्ह्यात मोठा विकास निधी खेचून आणू अशी ग्वाही त्यांनी या प्रसंगी दिली आणि भाजपच्या सर्व मनपा सदस्य आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी सदैव उभे राहू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या प्रसंगी डॉक्टर केदार खटिंग, शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, संभाजी सेना प्रदेशाध्यक्ष रामेश्वर शिंदे यांचे मनोगत झाले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते संजय शेळके, माजी नगरसेवक सौ मंगला मुदगलकर, सौ उषाताई झांबड, मधुकर गव्हाणे, सुनील देशमुख, एन डी देशमुख, मुकिंद खिल्लारे, धम्मदीप रोडे, मंडलाध्यक्ष महेश लंगोटे, विजय दराडे, अक्षय डहाळे, संभाजी सेना जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर, जनसेवक रितेश जैन यांची उपस्थिती होती. यावेळी प्रभागातील शेकडो माता भगिनी, पुरुष मंडळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आबोटी यांनी केले, तर कार्यक्रमासाठी श्रीकांत आंबोरे, ओम मुदिराज, स्पंदन देवडे, रोहिण धर्माधिकारी, सुमित मिश्रा, शंकर आजेगावकर, रमाताई शेजावळे, अँटी कोरोना ग्रुप आदीने प्रयत्न केले.